आज हे मी जे लाडू बनवत आहेत हे dinkache ladoo आहेत आणि या लाडूमध्ये अजिबात गूळ, साखर किंवा कोणत्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाही, तरी लाडू बघा अगदी सहज वळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना शुगर आहे ना ते देखील हे लाडू खाऊ शकतात. तुम्हाला हा लाडू अगदी जवळून दाखवते, बघू शकता लाडू किती सुंदर झालेले आहेत. प्रत्येक साहित्याचं अगदी अचूक प्रमाण घेऊन वजनी मापाने एक किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू ऑर्डरसाठी मी बनवलेले आहेत. हे लाडू जितके सहज वळले आहेत ना तितकेच बघा मस्त असे मऊसूद हे लाडू झालेले आहेत. आतमध्ये बघा भरपूर असं यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील आहे. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्राम किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, बरोबर अडीचशे ग्राम इतकं आहे. पन्नास ग्राम मगजबी घेतलेली आहे. त्यानंतर दहा ग्राम मेथीचे दाणे आहेत. मेथीचे दाणे घेणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला यामध्ये मेथी नसेल घालायची, नाही घातली तरीही चालेल. वीस ग्राम सफेद गावरान तीळ आहे आणि ही घरीच तयार केलेली खारीक पावडर आहे, याचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. दीडशे ग्राम इतकी खारीक पावडर घेतलेली आहे. यानंतर डिंक घेतलेला आहे, दीडशे ग्राम इतकं डिंक घेतलेलं आहे. काही जण डिंकाच्या लाडूमध्ये डिंकाचं प्रमाण थोडं कमी घेतात, पण डिंकाचा लाडू म्हटलं तर डिंकाचं प्रमाण थोडं जास्त असलं पाहिजे. दहा ग्राम खसखस घेतलेले आहे आणि आवडीनुसार आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचं आहे. प्रत्येक ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे ते पन्नास ग्राम इतकं आहे. इथे बघा मी मगजबी घेतलेले आहे, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. स्वादासाठी इथे आपल्याला सुंठ पावडर घ्यायची आहे. एक ते दोन चमचे इथे सुंठ पावडर घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेलची पावडर देखील यामध्ये घालू शकता. डिंकाच्या लाडूमध्ये मी शक्यतो वेलची पावडरचा वापर करत नाही, त्याऐवजी इथे मी जायफळ पावडर वापरणार आहे. अख्खा जायफळ मी एक किसणीवर किसून घेणार आहे. आता ज्याने मला डिंकाच्या लाडूची ऑर्डर दिली आहे त्याने मला समोरून सांगितलेलं आहे की त्याने यामध्ये साखर आणि गूळ लाडूमध्ये नको आहे, तर यासाठी गुळाच्या आणि साखरेच्या रिप्लेसमेंटमध्ये इथे मी खजूर घेतलेले आहेत. ओले खजूर आहे आणि यामधले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे साजूक तूप घेतलेलं आहे. दोनशे ते अडीचशे ग्राम आपल्याला तूप लागणार आहे. साहित्य काय काय घेतलं आहे तुम्हाला समजलंच असेल. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे बघा गॅसवर मी लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे आणि सुरुवात मी सुकं खोबऱ्याचा खीस भाजण्यापासून करत आहे. घेतलेलं सर्व साहित्य आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. आता इथे बघा माझी ही कढई थोडी आकाराने छोटी आहे, यासाठी सुकं खोबरं मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. आपण जे काही साहित्य भाजून घेणार आहोत हे साहित्य भाजून घेण्यासाठी तुम्ही शक्यतो पितळेची कढई किंवा लोखंडी कढईचा वापर करा. इतर धातूंच्या तुलनेने लोखंड आणि पितळ हे जे धातू आहेत ते लगेच गरम होतात, त्यामुळे जो काही पदार्थ आपण भाजतो ना तो लगेच भाजला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे या धातूंमध्ये भाजलेला पदार्थ आहे त्याची जी चव आहे ती फार खमंग लागते. त्यामुळे शक्य जर असेल तर तुम्ही लोखंड आणि पितळेच्या धातूमध्ये पदार्थ भाजून घ्यायचा आहे. इथे एक बॅच माझी सुकं खोबऱ्याची भाजून झालेली आहे. खोबरं आपल्याला छान आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे आणि कुरकुरीत भाजलं गेलं पाहिजे.
खोबरं जास्त करपवायचं नाही, पण खोबऱ्यामधलं पूर्ण मॉइश्चर निघून जाईस्तोवर आपल्याला खोबरं भाजायचं आहे, जेणेकरून लाडूची जी शेल्फ लाईफ आहे ना ती जास्त दिवस टिकते. आता यानंतर दोन चमचे तूप घेतलेले आहे. तूप आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. हलकं तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला ना मी बदाम भाजून घेत आहे. बदाम हलके असे रोस्ट झाले की त्यानंतर मी यामध्ये काजू भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये हे ड्रायफ्रूट्स भाजून होतात. आता बघा बदाम छान भाजून झाल्यानंतर यामध्ये मी काजू घालत आहे. काजूला हलका असा गुलाबी रंग आला की यामध्ये आपल्याला बाकीचे ड्रायफ्रूट्स आहे ना एक एक करून घालायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता बघा मी मगजबी घातलेले आहे. मगजबी देखील हलकं परतून घेतल्यानंतर मनुके देखील मी एकत्रच घालत आहे. आणखी एखाद मिनिट आता हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला काढायचे आहेत. ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे लाडूची तर शेल्फ लाईफ वाढतेच, पण लाडू खाताना देखील हे जे ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यानंतर छान कुरकुरीत लागतात, म्हणून आपल्याला ड्रायफ्रूट्सना भाजून घ्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये आणखी दोन ते तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला डिंक भाजून घ्यायचं आहे. डिंक भाजताना आपल्याला संपूर्ण डिंक एकाच वेळी न भाजून घेता थोडं थोडं करून डिंक घालायचं आहे. डिंक थोडं थोडं करून भाजलं म्हणजे डिंक आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं आणि डिंक छान फुलून येतं. तुम्ही सर्व एकत्रच डिंक एकदाच घातलं ना की डिंक पाहिजे तितकं फुललं जात नाही, म्हणजे ते आतपर्यंत भाजलं जात नाही. म्हणूनच डिंक तळून घेताना आपल्याला थोडं थोडं करूनच डिंक घालायचं आहे तुपामध्ये आणि छान असं तळून घ्यायचं आहे. इथे बघा आपली ही एक बॅच तळून झालेली आहे. आता हे दुसरी बॅच डिंकाची घातलेली आहे. बघा डिंक छान असं लगेच फुलून येत आहे. डिंक व्यवस्थित फुलण्यासाठी आहे ना तूप व्यवस्थित गरम होणं खूप गरजेचं आहे. तूप छान गरम करून घ्या आणि त्यानंतरच त्यामध्ये थोडं थोडं करून डिंक घालायचं आहे. डिंक जवळून दाखवत आहे, बघा किती मस्त असं हे डिंक फुललं आहे, म्हणजे आतपर्यंत हे व्यवस्थित डिंक तळलं गेलेलं आहे. डिंक आतमध्ये अजिबात कच्चं राहता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे डिंक भाजताना ना मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. इथे मी दीडशे ग्रॅम इतकं डिंक घेतलेलं होतं. थोडं थोडं करून पूर्णपणे आपला डिंक भाजून झालेला आहे. तळून झालेला डिंक मी एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे बघा बोटाने मी हे डिंक तुम्हाला फोडून दाखवते. अगदी आरामात हे डिंक फुटत आहे. डिंक तळून झाल्यानंतर थोडं तूप शिल्लक आहे, यामध्ये थोडं तूप मी आणखी घालत आहे. यामध्ये आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. इथे आपण ही घरीच बनवलेली खारीक पावडर आहे, यामुळे अजिबात यामध्ये भेसळ नाही आणि ही जी पावडर आहे ती भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ देखील लागणार नाही. अगदी दोन मिनिटांमध्ये ही पावडर भाजून झालेली आहे. रंग बघा छान रंग बदललेला आहे. आता ही पावडर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याच पॅनमध्ये तूप न घालता आपल्याला तीळ आणि खसखस भाजून घ्यायचं आहे. आता कढई छान गरम असल्यामुळे तीळ आणि खसखस भाजण्यासाठी देखील आपल्याला जास्त वेळ लागणार नाही.
तीळ तडतडू लागले याचा अर्थ तीळ छान भाजले गेलेले आहेत. मस्त असं तिळाचा आणि खसखसचा खमंग सुवास येतो. तीळ बघा हळूहळू तडतडू लागले आहेत. आता यामध्ये मी खसखस घालत आहे आणि सोबतच मी मेथीदाणे घालून अगदी एखाद दोन मिनटं हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता सगळ्यात शेवटी मी ओले खजूर भाजून घेणार आहे. थोडं कढईमध्ये तूप घातलेलं, अगदी दोन तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये ना आपल्याला हे खजूर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खजूर आणखी छान मऊसूद होतील. आजच्या या डिंकाच्या लाडूमध्ये आपण गुळाचा किंवा साखरेच्या पाकाचा वापर करत नाही, तर त्याऐवजी इथे आपण ओल्या खजुराचा गोडव्यासाठी वापर करत आहोत. लाडूला छान बाइंडिंग येण्यासाठी खजूर मऊसूद होणं गरजेचं आहे, म्हणूनच थोड्या तुपामध्ये हे खजूर मी भाजून घेत आहे, म्हणजे खजूर मऊसूद होतील. पण खजूर भाजताना ना आपल्याला हे खजूर जास्त वेळ भाजत राहायचे नाही, नाहीतर हे खजूर कडक होतील, म्हणून अगदी दोन मिनिटंच मी हे खजूर भाजून घेणार आहे. चला, आपले हे खजूर देखील छान मऊसूद झालेले आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. खजूरच्या ना मी सुरुवातीला सर्व बिया काढून घेतल्या होत्या. खजूर आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार असाल तर खजूर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा फूड प्रोसेसरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा मी हातानेच हे खजूर मॅश करून घेतलं आहे. आता भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्सरमध्ये मी फिरवून घेत आहे, पण यामधले मी मनुके काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते मिक्सरमधून जाडसर असे फिरवून घेत आहे. ड्रायफ्रूट्सची आपल्याला अगदी पावडर करायची नाही, ड्रायफ्रूट्स दाताखाली लागतील इतपत आपल्याला हे क्रश करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये पल्स मोडवर एकदाच हे ड्रायफ्रूट्स मी फिरवून घेतलेले आहे. बघा इतपत हे ड्रायफ्रूट्स आपल्याला जाडसर ठेवायचे आहेत. यानंतर आपण भाजून घेतलेला सुका खोबऱ्याचा किस आहे ना हातानेच असं चुरून घ्यायचं आहे. खोबरं ना छान भाजलं गेलं आहे, छान कुरकुरीत असं हे खोबरं झालं आहे, त्यामुळे बघा छान असं हे खोबरं कुस्करत आहे. आता यानंतर आपण जे तीळ, मेथीचे दाणे आणि खसखस भाजून घेतलेले आहे ते देखील आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. पूर्णपणे याची पावडर करायची नाही, थोडी जाडसरच पावडर करायची आहे. आता मिक्सरमध्ये तयार करून घेतलेले तीळ, मेथी आणि खसखसची पावडर ना आपल्याला या सुकं खोबऱ्याच्या किसावर घालायची आहे. यानंतर मी भाजून घेतलेली खारीक पावडर देखील एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतली होती आणि ती देखील यावर घालत आहे. यानंतर आपल्याला डिंक घालायचं आहे, तर डिंकाची पावडर तुम्ही करून घालायची आहे. अशा प्रकारे हातानेच डिंक चुरून घ्या, नाहीतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये पल्स मोडवर एकदाच फिरवून घ्या. मी हे डिंक अशा प्रकारे हाताने सर्व चुरून घेणार आहे. बघा छान अशी याची पावडर होत आहे. एक एक करून तयार झालेले सर्व जिन्नस ना आपण एकत्र करून घेणार आहोत. डिंकाची पावडर बघा छान अशी आपण चुरून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का फूड प्रोसेसर असेल ना तर हे सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी फूड प्रोसेसरचा देखील वापर करू शकता.
जर का फूड प्रोसेसर नसेल तर माझ्यासारखं अशा प्रकारे एखादी मोठी परात घ्यायची आहे आणि त्या परातीमध्ये सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूची चव आणि सुवास वाढवण्यासाठी यामध्ये मी सुंठ पावडरचा वापर करत आहे. दोन चमचे भरून इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. त्यानंतर वेलची पावडरऐवजी इथे मी जायफळ पावडर घेत आहे. अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी इथे मी जायफळ किसून घेतलेलं आहे. कोणत्याही पदार्थामध्ये जर तुम्ही जायफळ घालत असाल ना तर विकतची जायफळची पावडर न वापरता अशा प्रकारे अख्खा जायफळचा तुकडा घ्यायचा आहे आणि आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. इथे जायफळ किसून घेतलेलं आहे. अर्ध्यापेक्षा थोडं कमी इथे जायफळ मी घेतलेलं आहे. सुरुवातीला हे सर्व सुके जिन्नस मी मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले, मॅश करून घेतलेले ओले खजूर आहेत ना ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आपण जो मॅश करून घेतलेला ओला खजूर आहे तो आता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मला आता ही थोडी परात छोटी वाटत आहे, यासाठी एका टोपामध्ये हे सर्व जिन्नस मी ट्रान्सफर करून घेणार आहे. हे बघा, हे सर्व मिश्रण मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण मिक्स करणे अगदी सोयीस्कर जाईल. हे मिश्रण मिक्स करण्यासाठी थोडा वेळ जाणार आहे, कारण इथे आपण गुळाचा वापर केलेला नाही, खजूरचा वापर केलेला आहे. खजूर व्यवस्थित या मिश्रणामध्ये एकजीव झालं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपण इथे फूड प्रोसेसरचा वापर करत नाही, तर हातानेच हे मिश्रण मिक्स करत आहोत. तर थोडासा भाग हातात घेऊन बघायचा आहे, गोळा वळला जात आहे का. अगदी सहजरित्या हा गोळा वळला होता, म्हणजे लाडू तयार होत आहे. लाडू वळण्याआधी थोडा गोडवा चेक करून बघायचा आहे. गरज वाटल्यास यामध्ये तुम्ही आणखी थोडे ओले खजूर घालू शकता किंवा लाडू व्यवस्थित वळत नसतील तर यामध्ये थोडं तूप कोमट गरम करून घालायचं आहे. इथे बघा, अगदी सहजरित्या आपले हे लाडू वळले जात आहे. या लाडूचा टेक्स्चर बघू शकता, अगदी सुंदर असे हे लाडू दिसत आहेत. अजिबात वाटत नाही की यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा पाक किंवा पीठ घातलेलं नाही. तुम्ही हे लाडू हेल्दी बनवण्यासाठी तुम्हाला इथे पिठाचा वापर करायचा असेल तर गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ किंवा कोणत्याही डाळीचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. पण पीठ थोडं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि त्यानंतरच या मिश्रणामध्ये घालायचं आहे. इथे बघा, छान असे आपले हे लाडू आपण बऱ्यापैकी वळून घेतलेले आहेत. हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती आणि ऊर्जा वाढवण्यासाठी तसेच बाळंतीण स्त्रियांना देखील हे लाडू दिले जातात. वेगवेगळ्या पदार्थांपासून वेगवेगळ्या प्रकारचे हे लाडू बनवले जातात, जे लाडू आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. इथे माझे ना सर्व लाडू वळून झालेले आहेत. आता आपण याचं वजन करून पाहूया. इथे ना किलोच्या वर आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जवळजवळ सव्वा किलो इतके लाडू आपले तयार झालेले आहेत. आता हे एक किलो वजनी मापाचे लाडू असून इथे बघा सहा लाडू आपले शिल्लक राहिलेले आहेत. मस्त असे आपले हे लाडू मऊसूत तयार झालेले आहेत आणि आतमध्ये बघा भरपूर असे यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील आहेत.
ज्यांना शुगर आहे त्यांना देखील या लाडूंचं सेवन करता यावं यासाठी आपण साखर आणि गुळाचा वापर न करता हे लाडू बनवलेले आहेत. डिंक आणि मेथी हे उष्ण असल्यामुळे याचं सेवन करताना अगदी मध्यम आकाराचे लाडू बनवायचे आहे आणि दिवसाला एक लाडू आपल्याला खायचा आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.